अंतरवाली सराटी, 21 सप्टेंबर 2024. मराठ्यांचा महापूर. एक मराठा, एक मराठा. हे बघ. नमस्कार, काय सांगाल महापुराबद्दल? मराठ्यांचा महापूर आलाय, मराठ्यांचा महापूर आला, त्याबद्दल काय सांगाल?
मराठ्याचं वादळ आंतरवालीत आज अतिप्रचंड मोठी रॅली गेवराई येथून आलेली आहे व आज बीड असेल, नाशिक असेल, धाराशिव असेल, संपूर्ण मराठ्यांनी बंदची हाक दिलेली आहे व मराठा आता पेटलेला आहे व आरक्षणाचा लढा पूर्णपणे आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही.
एक मराठा लाख मराठा.
लाख मराठा.
धन्यवाद.
कोटी मराठा.
बघू शकता आपण इथं.